दरवळला का सुगंध? म्हणजे पिठलं भाकरी तयार होते बॉस. साधं वाटतंय? थांबा थांबा, पिठलं म्हणजे भावना आहेत. बेसनात हळद, तिखट, मीठ घालून थोडंसं पाणी घाला आणि पातळ स्लरी बनवून घ्या. आता कढईमध्ये थोडंसं तेल गरम करूया. मग त्यात जिरं, मोहरी आणि कढीपत्ता, ओळखीचा खमंग सुगंध. आता हिंग नसेल तरी चालेल, पण आलं लसूण मिरचीचा ठेचा हवाच. कांदा गुलाबीसर होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण जी स्लरी बनवून घेतली आहे ती स्लरी घालून मस्तपैकी ढवळून घ्या. हळूहळू पिठलं आपली कन्सिस्टन्सी पकडतं आणि घरभर वास दरवळतो. आता गरम गरम ज्वारीची भाकरी फुलवा, कारण पिठल्याशिवाय भाकरी अधुरीच. पिठलं भाकरी म्हणजे काहीतरी खास, साधं पण अफाट चविष्ट. तुमच्याही घरात अशी चव असते का? तर मग सबस्क्राईब करा Tasty Bites with Amruta ला.